नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Adira Education या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण संकीर्ण गणित भाग एक, इयत्ता दहावी गणित भाग एक, त्यातील संकीर्ण प्रश्न प्र प्रश्नसंग्रह एक पाहणार आहोत. तर त्यातील पहिला प्रश्न, संकीर्ण प्रश्न संग्रह त्यातील पहिला प्रश्न काय, खालील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा. अचूक पर्याय निवडा म्हणून सांगितले. मग आता अचूक पर्याय कोणता आहे? ते पहिलं दिलेलं आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती असेल म्हणून सांगितलेलं आहे. मग पर्याय दिले आहेत ए, बी आणि सी आणि डी पर्याय दिलेले आहेत. त्याचा अचूक पर्याय काय असतो ते बघूत आपण. एक्सची किंमत दिली आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस आहे. एक्स बरोबर एक दिले, बरोबर एक दिले, वायची किंमत आपल्याला काढायची आहे. ठेवून द्या एक्सची किंमत ह्या समीकरणामध्ये, चार गुणिले एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. मग चार एक चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस अधिक चार आहे, बरोबरच्या उजव्या साईडला गेल्यानंतर वजा चार होतं, पाच वाय जसेच तसे एकोणीस पण जागीच, अधिक चार आहे, बरोबरच्या ह्या साईडला आल्यानंतर वजा पाच वजा चार होतं, वजा चार पाच वाय बरोबर एकोणीसमधून चार गेले किती राहतात पंधरा. वाय आपल्या ठिकाणी पंधरा पण आपल्या ठिकाणी गुणाकारामध्ये पाच आहे, भागाकारामध्ये जातो उजव्या साईडला गेल्यानंतर बरोबरच्या पाच एक पाच, पाच त्रिक, वाय बरोबर किती आलं तीन, वाय बरोबर किती आलं तीन. अशा प्रकारे आपली किंमत बघा बी आहे, बी किती पहिल्या गणित गणिताचा अचूक पर्याय निवडा म्हणले, अचूक पर्याय बी आहे तीन. तसंच दुसऱ्या ह्याच्यामध्ये एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट व डी बरोबर सात तर एक्स बरोबर किती माग सांगितले. मग आपल्याला एक्स बरोबर सूत्रे डी एक्स भागिले डी हे सूत्र आहे. मग ठेवा डी एक्सची किंमत किती एकोणपन्नास, बरोबर एकोणपन्नास, डी किती दिले सात, डी किती दिले सात, मग भाग जातो सात एक सात, सात सात तीन एकोणपन्नास, म्हणजे एक्स बरोबर किती आलं सात. पर्याय नंबर एक आहे. एक्स बरोबर किती आलं? सात. अशाच प्रकारे आता वायची पण काढा. बघा वाय किती येतं. जर वायची किंमत काढा म्हणलं म्हणलेलं असतं तर काय वायची किंमत किती येते बघा. ह्याचं सूत्र आहे डी वाय भागिले डी. मग डी वाय किती दिले? सिक्स्टी थ्री वजा त्रेस त्रेसष्ट भागिले डी किती दिले? सात. सात एक सात, सात नव्हे त्रेसष्ट, म्हणजे वाय बरोबर वजा नऊ आला असतं. वायची किंमत जर आता डीची किंमत सांगितली, एक्सची किंमत सांगितली म्हणून आपण एक्सची किंमत काढली तिथं. आता तिसरे गणित आहे, निश्चयकांची किमती काढा म्हणले, निश्चयकांच्या किमती काढा म्हणले. मग आता काय आहे गणित? पाच वजा सात, तीन वजा चार. आता बरोबर बरोबर आता पाच गुणिले चार करायचं आणि तीन गुणिले वजा सात करायचं. पाच गुणिले वजा चार, याचा आणि याचा, याचा आणि याचा तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे पाच गुणिले वजा चार वजा तीन गुणिले वजा सात, तीन गुणिले वजा सात. आता वजा किती? वज वजा चार आहे म्हणजे वजा बाकी येणार. वज पाऊण चौक वीस वजा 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 अधिक सात्रिक एकवीस, वीसातून एकवीस गेले, एकवीसातून वीस गेले, एक मोठ्या संख्येचे चिन्ह एकवीस अधिक म्हणजे याची किंमत किती आली? अधिक, म्हणजे डी. पर्याय कोणता आहे? डी. अशा प्रकारे हे गणित सोडू शकतं. हे तुम्हाला सांगितले गुणाकारामध्ये करायचं, ह्याचं तिरकस गुणाकार करायचा निश्चय काढाय काढण्यासाठी. एक तिसऱ्याचं डी आले. चौथा चौथा काय म्हणतोय बघा, एक्स अधिक वाय बरोबर तीन, दोन एक्स वजा वाय वजा चार बरोबर झिरो. ही एक सामायिक समीकरणे सोडवण्यासाठी डीची किंमत काढा म्हणले. डीची किंमत एक सामायिक समीकरणे घ्या. बघा एक्स अधिक वाय बरोबर तीन, समीकरण नंबर एक. आता बघा ही समीकरण आहे का ह्याच्या रूपात, सामान्य रूपात नाही, मग सामान्य रूपात घ्या. तीन एक्स वजा दोन वाय बरोबर आ वजा आहे, बरोबरच्या डाव्या साईडला चार, तर उजव्या साईडला गेल्यानंतर काय चार अधिक चार आहे तर बरोबर दोन. तर डी म्हणजे डी म्हणजे काय बारा बत्तीस तेरा सांगितले. डी म्हणजे पहिला, डी म्हणजे बारा, हां डी एक्स म्हणजे बत्तीस आणि डी वाय म्हणजे तेरा. हे काढायचे आपल्याला, फक्त डी काढायचे. डी म्हणजे पहिला आणि दुसरा. पहिला काय, इथं एक्स आहे, एक्स म्हणजे एक असतो, सहगुणक एक असतो. एक एक्स असलं तर त्याच्या पुढे काही नसतं, तर मग एक. इथं खाली तीन आहे, तीन. इथं अधिक वाय म्हणजे एक आहे, काही नाही म्हणजे एक आहे. आणि इथं वजा दोन आहे म्हणजे वजा दोन. डीची किंमत काढायची आहे आपल्याला, बरोबर. तिरकस गुणाकार करा, कंसात एक वजा दोन गुणिले वजा दोन वजा एक गुणिले तीन वजा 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 दोन गुणिले वजा एक गुणिले वजा दोन वजा दोन वजा तीन गुणिले एक तीन वजा वजा अधिक वजा पाच. हे तुमचं सी आलं बघ, पर्याय नंबर सी. डी किती आली तुमची? डीची किंमत किती आली? वजा पाच. डीची किंमत किती आली? वजा पाच. आता पाचवं पाचवं काय म्हणते बघा, पाचवं पाचवं काय म्हणते, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी आहे एक समीकरण व एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी आहे. या समी एक सामायिक समीकरणाचे जर A N not is equal to B M, म्हणजे ए एम आहे का नाही, हे A M not is equal to B M, A N काय आहे, A N not A N आहे, सॉरी एन आणि B M not is equal to म्हणजे कसं, A N not is equal to not is equal to B M आहे. या प्रश्नाचा रे प्रश्नाचा रेशो सारखा नसेल तर काय करायचं, is not is not equal to असेल तर is not equal to आहे, तर जर असे गुणोत्तर असेल तर उक्कल एकच येते, म्हणजे ह्या समीकरणाची उक्कल काय येते, एकच येते. म्हणजे काय, ह्याचा बघा ए जसे जसे आणि एम इकडं आलं, not is equal to B जसं तसं आणि N not is equal to B divided by N.
बी भागिले एन असेल तर त्याची उक्कल काय, एकच एकच उक्कल असेल काय ये. अशा असे जर उत असे जर समीकरण आलं असेल तर त्याची एकच उक्कल असेल, म्हणजे याचा पर्याय एक. आता प्रश्न क्रमांक दोन, दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा म्हणले. खालील सा सारणी पूर्ण करा तर का चला करू. एक्स बरोबर वजा पाच आहे, एक्स बरोबर वजा पाच आहे, वाय बरोबर माहिती नाही, वाय बरोबर काढायचे, मग काढा लगेच. दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन हे समीकरण आहे तुमचं. या समीकरणात एक्सची किंमत ठेवून द्या, दोन गुणिले वजा पाच वजा सहा वाय बरोबर तीन. बघा वजा बेपंचन दहा वजा दहा वजा सहा वाय बरोबर तीन, वजा दहा वाय तर वजा सहा वाय आपल्या ठिकाणी जशाच्या तसे आहेत, तीन पण आपल्या ठिकाणी, वजा दहा आहे बरोबरच्या उजव्या साईडला आल्यात अधिक दहा होतं, सहा वाय बरोबर तेरा वजा सहा वाय बरोबर तेरा. आता वाय आपल्या ठिकाणी बरोबर तेरा छेद वजा सहा वाय म्हणजे काय होतं, असं पण लिहू शकतो, वाय बरोबर वजा तेरा छेद सहा. वरी लिहिलं तर काही फरक पडत नाही आणि सेंटरमध्ये पण लिहिलं तर काही फरक पडत नाही. म्हणजे वायची किंमत किती आली, वजा तेरा छेद सहा आली, म्हणजे वजा पाच कॉमा वजा तेरा छेद सहा अशा प्रकारे वायची किंमत आली. आता आपल्याला काढायची आहे एक्सची किंमत. ह्याच समीकरणामध्ये ठेवून द्यायचं एक्सची किंमत. एक्स माहिती नाही, वाय बरोबर शून्य तर एक्स बरोबर माहिती नाही किती काय माहिती नाही. मग समीकरण काय, दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन, वायची किंमत ठेवून द्या या ठिकाणी, दोन एक्स वजा दोन एक्स वजा सहा गुणिले शून्य बरोबर तीन, दोन एक्स वजा झिरो बरोबर तीन, दोन एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन छेद दोन, गुणाकारामध्ये तीन छेद दोन अशा प्रकारे एक्सची किंमत पण निघाली, म्हणजे तीन छेद दोन, तीन छेद दोन कॉमा शून्य अशा प्रकारे हे सारणी पूर्ण झाली. तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचं असेल तर काढून घ्या फटाफट. आता आपण प्रश्न क्रमांक तीन नाही पाहायचं, प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक तीन मोठे आहेत, त्याच्यामध्ये सहा गण सहा उदाहरणे आहेत, त्यामुळे ते एक व्हिडिओ तयार होतो. आता प्रश्न क्रमांक चार पाहू, त्यातील खालील निश्चयकांच्या किमती काढा म्हणून सांगितले. निश्चयांक म्हणजे डीची किमती काढायच्यात, काढूत आपण. चला, पहिला आहे चार आणि दोन आणि तीन आणि सात. आता ह्याचा तिरकस गुणाकार करा, चार गुणिले दोन वजा तीन गुणिले दोन, चार दोन्ही आठ, नाही सात आहे, सात, सॉरी सात, दोन नाही सात, चार सत्त अठ्ठावीस वजा सहा, तर किती येतं? अठ्ठावीसमधून सहा गेले किती राहिले? बावीस. पहिले निश्चांक किती आहे? डी किती आहे? निश्चांक बावीस, डी बरोबर बावीस. समजलं का? अठ्ठावीसमधून सहा गेले किती राहतात? बावीस राहतात. आता दुसरं गुणाकार, तिरकस गुणाकार करा. पाच गुणिले एक वजा बाकी वजा दोन गुणिले वजा तीन. आता इथे बघा पाच एक पाच वजा वजा अधिक पण वजा पुन्हा वजा पाच, सहा तीन दोन्ही सहा बरोबर सहामधून पाच गेले वजा एक. अशा प्रकारे डीची किंमत निघाली, निश्चयांकाची किंमत निघाली अशा प्रकारे. आता बघा तिसरं, तीन गुणिले चार वजा वजा एक गुणिले एक बरोबर तीन, तीन चौक बारा वजा वजा अधिक एक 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 म्हणजे तेरा. अशा प्रकारे निश निश्चयकांची किंमत निघाली, डी बरोबर तेरा. अशा प्रकारे हे चार आपण सॉल्व केलेले आहेत उदाहर उदाहरणं. आता तिसरा, चौथा, पाचवा आपण पुढल्या ह्याच्यामध्ये पाहू. जर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Adira Education. जर तुम्हाला सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार आणि एक पॉईंट पाच जर पाहायचे असले तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहेत पाचची पाचच्या पाच सराव संचाची, ते तुम्ही लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सराव संच पाहू शकता. तर मी तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचे असले तर काढून घ्या, लक्षात राहू द्या. मी आता इथंच थांबतो. धन्यवाद.